नमस्कार सर्व मैत्रिणींना, आज मी दिव्याखाली ठेवण्यासाठी रांगोळी मॅट घेऊन आले आहे. छोट्या छोट्या रांगोळी मॅट आहेत चार प्रकारच्या. चला तर मग पाहूया पहिली रांगोळी मॅट. अशा पद्धतीने दोन राऊंड मारून घेतले व्हाईट कलरनी, खाली कॅनव्हास आहे बेसला आणि दुसरा कलर मी येल्लो घेतला. मी लाईट टू डार्क कलर घेत आहे आणि त्यानंतर फेंट ऑरेंजने दोन राऊंड मारून घेतले आणि तो सर्कल जो बनवलेला आहे तो मी डिशचा आकाराने घेतलेला आहे, कारण दिव्याखाली तो परफेक्ट आहे. आणि अशा पद्धतीने मी लास्टला ग्रीन कलरनी पूर्ण करून घेतले आहे. ही तर rangoli mat कोणालाही येईल, एकदम सोपी आहे. कालच्या रांगोळी मॅटमध्ये खूप काहींनी कमेंट केला की ताई ती खूप हार्ड आहे, पण तुम्ही लक्ष देऊन बघितलं तर आणि थोडा वेळ दिला ना तर ती खूप सोपी रांगोळी मॅट आहे. ही दुसरी रांगोळी मॅट आहे आणि ही मी अशा पद्धतीने 8 लाईन मारून घेतल्या आहेत येल्लो कलरने, म्हणजे येल्लो कलर ही बॉर्डरला ठेवली आहे. नंतर मी डार्क ऑरेंजचा वापर केला आणि नंतर लास्टला मरून आणि लीफ ग्रीन कलर चा यूज केला आहे. ही दुसरी rangoli mat रेडी झालेली आहे. आता आपण रंगोली मॅटची तिसरी डिझाईन मी दाखवत आहे. असा क्रॉसमध्ये चिटकवत जायचा आहे उलन. अशा पद्धतीने सगळे कलर फेंट टू डार्कही केलेले आहे आणि ते कट करून ते पूर्ण करून साईडला ठेवले आहे. ही चौथी रांगोळी मॅट आहे आणि ही स्वस्तिकची रांगोळी मॅट आहे. सिंपल स्वस्तिक काढले आहे आणि राऊंडमध्ये आहे आणि अशा पद्धतीने ते येल्लोमध्ये भरून घेतला आणि मध्ये रेड कलरचे टिपके दिल्यासारखं असं गोल उलन चिटकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मध्ये चार टिपके देऊन घ्यायचे आहे. हे पहा, हे खूप सुंदर दिसते. दिव्याखाली ठेवण्यासाठी अशा पद्धतीने गोल करायचा आणि कट करून असं चिटकून घ्यायचं आणि ते एकदम छोटंसं घ्यायचं आहे उलन, जास्त घ्यायचं नाही, लहान मोठं होणार. सेम साईजमध्ये घ्यायचं आहे. गोल आकार झाला की तो कट करून घ्यायचा आणि सेम साईज म्हणून चिटकून घ्यायचे आहे अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि तुम्हाला ही रंगोली मॅट कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला मी आज छोट्या छोट्या rangoli mat 4 दाखवल्या आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रांगोळी मॅट शिकण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.